नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की तीन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मंत्री अब्दुल सत्तार यांच्या माध्यमातून एक मीडियासमोर केलेलं स्टेटमेंट आहे आणि त्या स्टेटमेंटच्या आधारे त्यांच्या माध्यमातून सांगलेलं आहे की राज्यामध्ये तीन लाख स तीन लाख तीन लाख रुपयापर्यंत सरसकट कर्जमाफी राज्य सरकार करण्याच्या तयारीमध्ये आहे. पैशाची जुळवाजुळव सध्या राज्य सरकारच्या माध्यमातून करणे सुरू आहे. याचबरोबर मित्रांनो, आता या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काही शेतकरी असं म्हणत होते की दादा, आम्ही दोन हजार सतराला कर्जमाफी झालेली आहे, आमची दोन हजार एकोणीसला कर्जमाफी झालेली आहे, आमची छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेत कर्जमाफी झालेली आहे, आमची महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेत दोन दोन लाखापर्यंत कर्जमाफी झालेली आहे. मग जर नवीन सरकारने जर कर्जमाफी दिली तर आमचंही कर्जमाफ होणार का? याच्या याच्याही प्रश्नाची उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. याचबरोबर कोणत्या बँकेच्या माध्यमातून कर्जमाफी होणार आहे, याचबरोबर मित्रांनो कधीपासून कर्जमाफी होणार आहे, म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर होणार आहे आहे का विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर होणार आहे, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेला लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम कोणत्या बँकच्या माध्यमातून कर्जमाफी होणार आहे, म्हणजे तुम्ही ज्या बँकेचं कर्ज घेतलेलं आहे त्या बँकेची कर्जमाफी सरकार करणार का, हे सर्वप्रथम आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी आपल्या सातबाऱ्यावरती कर्ज घेतलेलं आहे, कोणत्याही बँकेचं जरी घेतलं असेल तर सातबाऱ्यावर जर कर्ज असेल तर ते तुमचं माफ होणार आहे दोन हजार एकोणीस न दोन हजार एकोणीसपासून ते आतापर्यंत दोन हजार तेवीसपर्यंत. कारण की मित्रांनो, दोन हजार तेवीसला सुद्धा दोन हजार तेवीस मागच्या वर्षी राज्यामध्ये दुष्काळ पडला, याचबरोबर दोन हजार एकोणीसला, वीसला आणि एकवीसला, बावीस या म्हणजे या चार वर्षातल्या काळामध्ये सुद्धा राज्यामध्ये अतिवृष्टी झाली, त्यामुळे शेतकरी कर्ज भरू शकत नाही, शेतकरी कर्जबाजारी झाला, त्यामुळे राज्य सरकार कर्जमाफी करण्याच्या तयारीमध्ये आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये व्यापारी बँका, सार्वज सार्वजनिक बँका, खाजगी बँका, प्रादेशिक ग्रामीण बँका, लघुवित्त बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था आणि ज्या बँका शे शेतकऱ्यांना शेत शेतीवरती कर्ज देतात अशा सर्व बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, ज्यामध्ये महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे, H D F C bank आहे, याचबरोबर ज्या काही नॅशनल बँक आहेत या सर्व बँकेच्या माध्यमातून कर्जमाफी दिली जाणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण बघूयात का बघूयात छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत किती रुपयांची कर्जमाफी अद्यापर्यंत बाकी आहे. मित्रांनो, तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आहे की देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून दोन हजार सतराला जी काही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना आणली त्यांच्या माध्यमातून कर्जमाफी तर केली, तर अद्यापही त्याच कर्जमाफी योजनेच्या माध्यमातून भरपूर शेतकऱ्यांना वंचित ठेवण्यात आलेलं आहे. अद्यापही जवळपास दोन हजार सतराला कर्जमाफी केली, परंतु दोन हजार चोवीस आलेला आहे तरीही त्या बाकी त्या कर्जमाफीसाठी त्या योजनेअंतर्गत म्हणजे दोन हजार सतराला पात्र झालेल्या शेतकऱ्यांना बहुतांश शेतकऱ्यांना कर्जमाफी दिलेली नाही. मग असे शेतकरी किती आहेत मित्रांनो? छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना दोन हजार सतरा अंतर्गत साडेसहा लाख शेतकऱ्यांची अद्यापही या सरकारने कर्जमाफी दिलेली नाही. त्यामुळे मित्रांनो जे काही पहिला जी आर राज्य सरकारने काढलेला होता त्या जी आरनुसार किंवा अर्थसंकल्पीय अधिवेशन झालेलं होतं किंवा हिवाळी झालेलं होतं, याच्या अगोदर सरकारने सांगितलं होतं की जे काही साडेसहा लाख शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहेत दोन हजार सतराच्या, तर त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी आमचं सरकार देणार आहे, महायुती सरकार देणार आहे, अशी माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून सांगलेली होती आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सुद्धा ती माहिती दिलेली होती. म्हणजे साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना दोन हजार सतरा अंतर्गत ती राहिलेली आहे आणि ती मात्र कर्जमाफी होणार आहे याच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो आता पुन्हा दोन हजार एकोणीसला सरकार बदललं आणि सरकार बदलल्याच्या नंतर काय झालं की त्यावेळेस महाविकास आघाडी सरकार सत्तेवर आलं आणि उद्धव ठाकरे म्हणजे शिवसेना, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने त्यांच्यासोबत सरकार बनवलं आणि महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री बनवलं आणि ते मुख्यमंत्री झाले झाल्यावर उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना आणली आणि मित्रांनो भरपूर शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, परंतु ब्याण्णव टक्के शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली, त्याच्यामध्ये आठ ते नऊ टक्के शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही. मग ती कशी नाही झाली तीही मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो भरपूर लोकांनी आपले आधार प्रमाणीकरण केलेले होते आणि आधार प्रमाणीकरण केल्यावर काय झालं की शेतकऱ्यांना पावत्या निघाल्या. ती पावती फक्त निघाली, परंतु ती पावती जर तुम्ही बँकेमध्ये जर दाखवली तर बँकेच्या माध्यमातून असं सांगण्यात येते की शासनाच्या माध्यमातून हे पैसे जे पावतीवर आहेत ते आम्हाला देण्यात आलेले नाही, त्यामुळे तुमची कर्जमाफी झाली नाही. मग ते पैसे आल्याशिवाय आम्ही कर्जमाफी कर्ज तुमचं सातबारावरचा बोजा हटवू शकत नाही, अशा पद्धतीनं सांगण्यात येत होतं. मित्रांनो आधार प्रमाणीकरण झाल्यावरही त्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही, कारण की मित्रांनो ते काम चालू होता, परंतु पुन्हा एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून चाळीस आमदार फुटले, महाविकास आघाडी सरकार बदललं, नंतर महायुती सरकार पुन्हा सत्तेवर आलं, देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून पुन्हा महा महायुतीचं सरकार सत्तेवर आलं. त्यानंतर शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफी योजनेचा खेळ खंडोबा झाला, त्यामुळे ती कर्जमाफी तशीच राहिली, सरकारही विसरलं आणि शेतकरीही विसरत चाललेले आहेत. तर मित्रांनो परंतु आता पुन्हा या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या कर्जमाफी योजनेला उजाळा भेटलेला आहे. त्यामुळे मित्रांनो ह्या पावत्या निघालेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे की जवळपास महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे. याचबरोबर मित्रांनो जे शेतकरी दोन हजार सतरा पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत किंवा दोन हजार चौदा पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत जे शेतकरी नियमित कर्जदार शेतकरी होते त्यांना सुद्धा या सरकारने पन्नास हजार रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान देण्याचं ठरवलं होतं. परंतु मित्रांनो अनुदान देताना अद्यापही ते जवळपास तीनशे बत्तीस कोटी रुपयांचं अनुदान अनुदान बाकी होतं आणि तीनशे बत्तीस कोटी रुपयांचं अनुदान अद्यापही बाकीच आहे. मग त्या शेतकऱ्यांना ती कर्जमाफी मात्र जे काही ज्या शेतकऱ्यांचं पन्नास हजार रुपयाचं अनुदान बाकी होतं त्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयाचं प्रोत्साहनपर अनुदान भेटणार आहे. म्हणजे मित्रांनो हे जवळपास तीन वेगवेगळे पैसे येणार आहेत. त्याच्यामध्ये दु दुसरं पहिलं म्हणजे दोन हजार सतराची कर्जमाफी योजना, त्याच्यामध्ये साडेसहा लाख शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी, याचबरोबर दोन हजार एकोणीसच्या कर्जमाफी योजनेअंतर्गत आठशे चौसष्ट कोटी रुपयांचा निधी आणि याचबरोबर तीनशे बत्तीस कोटी रुपयांचा निधी नियमित कर्जदार परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना म्हणजे पन्नास हजाराचं प्रोत्साहनपर अनुदान. हे तीन वेगवेगळे योजना आहेत, तीन तीन वेगवेगळे कर्जमाफीचे जी आर आहेत. आणि मित्रांनो आता पुन्हा आता सध्या शिबिर एक एका शिबिरामध्ये खासदार सुप्रिया सुळे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं की जर महाविकास आघाडीचं सरकार जर सत्तेवर आलं तर महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्री जर झाला पर तर पहिली सही मुख्यमंत्र्याची शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीच्या फाईलवर असेल. त्यामुळे मित्रांनो या महायुती सरकारने एक निर्णय घेतलेला आहे, ते कर्जमाफी करण्याच्या तयारीमध्ये आहे, पैशाची जुळवाजुळव सुरू आहे अशी माहिती स्वतः मंत्री अब्दुल सत्तार यांच्या माध्यमातून दिलेली आहे. मग कोणताही मंत्री असेल किंवा कोणताही पक्षाचा कार्यकर्ता असेल ते खोटी माहिती सांगत नाही. परंतु आता जर कर्जमाफी जर कर होणार असेल तर दोन हजार एकोणीस नंतरच्या शेतकऱ्यांची होणार आहे आणि तुमचं जर कर्ज दोन हजार सतराला माफ झालेलं असेल, दोन हजार एकोणीसला माफ झालेलं असेल, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेत माफ झालेलं असेल किंवा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेत माफ झालेलं असेल तरी पण तुमचं पुन्हा जर थकीत पडलेलं असेल दोन हजार एकोणीस नंतर ते तुम्हाला कर्जमाफी मात्र शंभर टक्के भेटणार आहे. परंतु अद्यापपर्यंत राज्य सरकारने कोणताही निर्णय घेतलेला नाही. परंतु सर तर शेतकरी मित्रांनो सध्या सध्या आता केंद्रीय केंद्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे. सध्या काही दिवसामध्ये देशाचं अर्थ बजेट मांडण्यात येणार येणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून देशाचं बजेट आता जाहीर होणार आहे. जे काही मागं जे दोन महिन्यासाठी बजेट जाहीर केलं ते अंतरिम बजेट होतं, परंतु आता पुढच्या एका वर्षासाठी बजेट जाहीर केलं केलं जाणार आहे. जर या केंद्राच्या बजेटमध्ये जर महाराष्ट्राच्या हाती जर काही शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात जर काही बातमी आली तर मी तुम्हाला नक्की या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात छोटंसं अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.